आज एक भव्य असं जुना आणि पारंपरिक महाराष्ट्र केसरी मैदान मित्रांनो पार पडत आहे. कदमवाडीकरांचं पारंपरिक महाराष्ट्र केसरीचं मान मिळालेलं हे महाराष्ट्र केसरी मैदान मित्रांनो आज गुरसाळे फाटीवरती पार पडत आहे आणि आपण या मैदानावरती आलेलो आहोत. आता या मैदानामध्ये कोणकोणते नंदी पाळण्यासाठी आले आहे ते आपण आपल्या या लाईव्हमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला मित्रांनो विसरू नका. मैदानाची पूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या या आज चॅनलवरती देण्यात येईल मित्रांनो. चला तर आता बघूया कोण कोण आलं या महाराष्ट्र केसरी कदमवाडी मैदानामध्ये. गाड्या वगैरे मित्रांनो यायला सुरुवात झालेली आहे. आता जे काही नंदी मैदानात दाखल झाले आहे ते तुम्हाला दाखवतो. 81 81 आलेला नाही आहे, सर्जा अजून नाही आलेला, दिवाने पण येईल मित्रांनो. काय नंदी आले ते दाखवतो तुम्हाला. काय नाव आहे? नाव काय बघू शकताय तुम्ही. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
प्रकाश बापू माने घरणिके.
घरणिकीवरून आलाय.
हा.
कोणते बैल घेऊन आलाय?
शंभूला घेऊन आलोय.
मित्रांनो, घरणिकीकरांचा शंभू मैदानात दाखल झालाय, बघू शकताय. कसं नियोजन केलं आहे शंभूचं?
आज हे बुलढाणा बाब्याला
बुलढाणा एक्सप्रेस बाब्याबरोबर पाळणार आहे.
हा, संभाजीनगर.
बाब्याबरोबर पाळणार आहे का?
हा.
तर मित्रांनो बघू शकताय संभाजीनगरच्या बाब्या आणि शंभू ही गाडी पळताना दिसणार आहे.
घरणी.
घरणीकरांचा शंभू देखील या मैदानात दाखल झाला आहे. कोणत्या गटात पळणार आहे?
11व्या गटात पळणार.
11व्या गटामध्ये.
11.
शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. शिव पण या मैदानामध्ये दाखल झाला आहे मित्रांनो, बघू शकताय. सुंदर अशा पद्धतीचं आयोजन नियोजन आहे आणि मैदान पण सुंदर आहे मित्रांनो. तर समोर मित्रांनो पिस्टन आणि 2211 सोने आणि 2211 पिस्टन हा घरचा साज मैदानात दाखल झाला आहे, बघू शकताय तुम्ही. आत्ता एवढ्यातच सोने आणि पिस्टन ही गाडी मित्रांनो मैदानामध्ये दाखल झालेली आहे. चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अर्जुन लखन दाखल झालेत मित्रांनो. पिस्टन 2211 सोन्या 2211 दोघं पण घरचा साज दाखल झाला आहे मैदानामध्ये. काय नाव होईल तुमचं? नाव सांगा.
हर्षकुंदन कवडे.
कुठून आलाय?
कवडेवाडी.
कवडेवाडी. कोणते बैल घेऊन आलाय आज?
अर्जुन आणि बलमा.
अर्जुन आणि बलमा पण मित्रांनो या कदमवाडी महाराष्ट्र केसरी मैदानात दाखल झालेत, बघू शकताय. कसं नियोजन दोघांचं आज कोणाबरोबर पळणार आहेत?
महेश काका डोंगरे.
हां.
बाईला.
म्हणजे का डोंगरेंच्या बलमाबरोबर पळणार आणि तो
बलमापूर. ते नाही माहिती.
त्याचा पायरा माहीत नाही.
बर,
प्रताप तात्या जांजुर्णे त्यांना नियोजन केलं.
तात्याने नियोजन केलंय का? चालेल, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. बघू शकता मित्रांनो, दोन्ही पण अतिशय सुंदर असे नंदी आहेत. त्या कदमवाडी महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये झाले आणि थोड्या वेळामध्येच तुम्हाला पळताना देखील दिसतील. बरेचसे अजून टॉपचे नंदी आले मित्रांनो. लखन पण या ठिकाणी मैदानामध्ये दाखल झालाय, बघू शकताय. डबल महाराष्ट्र केसरी लखन, लखन पण मैदानामध्ये दाखल झालाय. मिल्का शेठ, मिल्या शेठ. नेटवर्कचा थोडा विषय राहू शकतोय मित्रांनो, थोडासा अपडाऊन अपडाऊन दिसू शकतोय तुम्हाला. धुकट वातावरण आहे थोडंसं, त्याच्या थोडंसं दिसायला प्रॉब्लेम येऊ शकतोय. विघ्नहर्ता कुठून आला वेल? संभाजीनगर. किती वाजता निघाला होता?
नाही, इथं मुक्कामी होता आम्ही बाजूला.
बर, विट्यामध्ये मुक्कामी थांबला होता. विघ्नहर्ता पण मित्रांनो बघू शकताय या कदमवाडीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानात दाखल झाले. आज कोणाबरोबर पळणार आहे? आज
रोमन हिंद केसरी रोमन.
रोमन बरोबर पळणार आहे का? चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. रोमन आणि विघ्नहर्ता ही जोडी मित्रांनो आज पळताना देखील तुम्हाला बघू शकताय. मित्रांनो 2211 पिस्टन आणि 2211 सोन्या दोन्ही पण नंदी या गुरसाळे मैदानामध्ये दाखल झालेत. समोर पिस्टनची गाडी उतरवायचं काम चालू आहे, बघू शकताय. पिस्टन गाडीमधून उतरला की तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी. bakasur येतोय मित्रांनो. घरणिकीचा राजा अजून मैदानात आला नाही, आला की तुम्हाला लगेच दाखवतो. लाईक करा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या शकता. काय नाव आहे?
सरपंच.
सरपंच. कुठून आलाय?
कराड शिरे.
कराड शेरेकरांचा सरपंच देखील या कदमवाडी महाराष्ट्र केसरी मैदानात दाखल झालाय, बघू शकताय. कसं नियोजन आहे आज, कोणाबरोबर पाहणार आहे?
आज पुण्याचा बैल आहे, लोणचीकरांचा शंभू.
बर, याच्या आधी पळाली का गाडी कधी?
नाही, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच पळणार आहे का?
हो.
कोण ड्रायव्हर असणार आहेत?
ड्रायव्हर बघू आता मैदानामध्येच.
बरं, कोणत्या गटामध्ये पळणार आहे काय?
बघू आता पोरांच्या नियोजनावरती.
बरं बरं, चालेल. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. भरपूर अशा गाड्या मित्रांनो दाखल झालेत. सोन्या पलीकडे उतरलाय बघा. पिस्टन 2211 आणि सोन्या 2211. एक घरचा साज मैदानात दाखल झालाय, बघू शकताय तुम्ही.
सोने 2211. बॉस अजून आला नाही मित्रांनो. बॉस आला की तुम्हाला दाखवतो. तेजा पण अजून आला नाही. पिस्टन आणि सोन्या आलेले आहेत, बघू शकताय समोर तुम्ही. सोन्या पण दाखल झाला आणि पिस्टन पण दाखल झाला या मैदानामध्ये. घरचा साज पिस्टन मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर आलेला आहे, आराम करून आलेला आहे मैदानामध्ये. पायरा देखील मित्रांनो विचारतो थोड्या वेळामध्ये. मी बाईट घेणारच आहे ओमकार शेट यांची. त्याच्यामध्ये मित्रांनो ओमकार शेट यांना विचारून सांगतो तुम्हाला. पायरा विचारतो मित्रांनो, लाईव्हमध्ये सांगत नाही तर बाईट घेणार आहे मी थोड्या वेळात. राजा मित्रांनो फाटी दाखवण्यासाठी गेलाय, बघू शकता. आज सम्राट काय आला नाहीये. राजा फाटी दाखवाय समोर गेलाय बघा, इकडेच येतोय तो. आला की मी तुम्हाला दाखवतो. सम्राटला काय आज आणला नाही, शकीरभाई आलेले आहेत. तेजा अजून आला नाहीये मित्रांनो. कंदूरकरांचा राजा, उर्मिलताई यांचा राजा आता नुकताच दाखल झालाय बघा. अर्जुन सकाळीच आलाय मित्रांनो, अर्जुन आहे मैदानामध्ये. राजा आत्ता दाखल झाला आणि अर्जुन आणि कंदूरकरांचा राजा हा घरचा साज मित्रांनो आज आपल्याला या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये पाळताना दिसणार आहे. चिक्या अजून आला नाही मित्रांनो, चित्र्या पण नाही आला, ओगलेवडीचा तेजा पण नाही आला अजून मित्रांनो. bakasur येतोय, लखन आलाय मित्रांनो, दाखवले तुम्हाला मी. लखन आलाय, अर्जुन आलाय, कंदूरकरांचा राजा दाखल झालेला आहे. 2211 पिस्टन आणि 2211 सोन्या दाखल झालाय. शाकीरभाई पठाण यांनी फक्त राजाला आणलाय मित्रांनो, आज सम्राट नाही का. शाकीरभाई समोरून येत आहेत, राजाला फाटी दाखवण्यासाठी घेऊन गेले होते. mathur कॉकटेल पण अजून मैदानात नाहीत आलेले मित्रांनो. चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. बरेच जण तुम्ही आता व्हिडिओ लाईव्ह बघताय, व्हिडिओला लाईक करा, पटपट लाईक करून घ्या. लाईक वाढवा, लाईक वाढवा. राम चौधरी कमेंट जशा येते तशा वाचतोय मित्रा. कंटिन्यू कमेंट आला की वाचता येत नाहीत, कमेंट पटपट पटपट वर जातात. मोदी मोदी नाही मित्रांनो अजून मैदानात दिसत. नानांचा तेजा थोड्या वेळातच मित्रांनो अपडेट देऊया ती देखील. नाना नाही आलेले मित्रांनो अजून, दाखवतो तरी बघू शकताय. राजा आलाय बघा शाकीरभाई यांचा. सम्राट नाही आला, फक्त आज राजालाच आणलेला आहे.
mathur मित्रांनो आता सगळ्यांनाच माहीत आहे, बाईट पण पडलेले आहेत. mathur आणि कारुंडीकरांचा चिक्या ही गाडी मित्रांनो आज पळणार आहे. तो पायरा सगळ्यांनाच मित्रांनो माहीत आहे, mathur आणि चिक्या. bakasur मित्रांनो अजून मैदानात दाखल नाही झाला. मैदानात दाखल झाला की लगेच तर तुम्हाला दाखवतो. भुंगा नाही आला अजून. जेवढे काय नंदी आत्ता आलेत ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. लाईक लाईक वाढवा, लाईक वाढवा, लाईक वाढवा. काय नाव बैलाचं? कुठून आलाय? पिलीवकरांचा हरण्या पण दाखल झालाय, बघू शकता. कोणाबरोबर पाहणार आहे आज तो? इथलाच बळेल का? शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. वाईट गोल्ड जोडी सुंदर आणि शंभू. बघूयात मित्रांनो आता. बब्या पण दाखल झालाय मैदानामध्ये. बब्या शेठ. महिब्या नाही मित्रांनो, महिब्या नाही येणार. महिब्याचा पण कमबॅक लवकरच होईल मित्रांनो. त्याचे पण आता जवळपास महिब्या देखील भेट होता आलाय. सर्जा अजून आला नाही मित्रांनो मैदानामध्ये. लाईक लाईक वाढवा मित्रांनो, लाईक वाढवा, पटपट पटपट लाईक करा, लाईक वाढवा. हिंद केसरी बब्या देखील या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये दाखल झालाय, बघू शकताय तुम्ही. बब्या डॉन जबरदस्त स्पीड आहे मित्रांनो, माहीत असेल तुम्हाला बब्याला देखील. स्वराज पण येणार आहे मित्रांनो. मैदानामध्ये आला की तुम्हाला नक्कीच दाखवूयात. अजून कोणते कोणते नंदी आले ते पण बघूयात. हा कोणता नंदी ते पण बघूयात. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. निलेश गुजले.
कुठून आलाय?
लेंगरे.
लेंगऱ्यावरून आलाय.
हां, तो बाबे आणि दुर्गा.
कोणता नंदी आणलाय आज? मित्रांनो बब्या आणि दुर्गा या कदमवाडीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये दाखल झालेत, बघू शकताय. कसं नियोजन आहे दोघांचंच पायऱ्याचं?
नियोजन वेगवेगळ्या पायऱ्यात आहे.
वेगवेगळ्या पायऱ्यात पाहणार आहेत का? गट क्रमांक वगैरे?
2 नंबर गटात एक गाडी आहे आणि 5 नंबर गटात एक.
2 मध्ये 1 आणि 5 मध्ये 1 आहे.
हां.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. दुर्गा आणि बब्या दोघं पण या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये दाखल झालेत, बघू शकता मित्रांनो. थोड्या वेळामध्येच पळताना दिसतील. कारुंडेकरांचा चिक्या चिक्या दाखल झालाय, बघू शकताय बघा मैदानामध्ये. बका mathur आणि चिक्या ही एक टॉपची गाडी तुम्हाला पळताना दिसेल मित्रांनो. चिक्या आत्ता नुकताच एवढ्यातच मैदानात दाखल झालाय, बघितलं असेल तुम्ही.
बाब्या डॉन. अजून भरपूर गाड्या मित्रांनो मैदानामध्ये यायच्यात. आत्ताशी सुरुवात झाली. 81 81 पण आहे मित्रांनो. सिकंदर रायफल दोन्ही पण येणार आहेत. आत्ता तरी मित्रांनो कंदुरकरांचा राजा आलेला आहे, उर्मिलताईंचा राजा अर्जुन आलेला आहे, पिस्टन 2211 सोन्या 2211 आलेला आहे, लखन आला आहे. कारोंडकरांचा चिक्या बघा समोरच दाखल झाला आहे आत्ताच मैदानात. मैदान गुरसाळे फाटीवरती आहे, कदमवाडी गुरसाळे, औंधच्या पुढे आहे मित्रांनो गोपूच. काही टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत मैदानात. साधारण 9च्या आसपास मैदान चालू होणार आहे. 81 81 मित्रांनो अजून मैदानात दाखल झाला नाही. आले की आपण लगेच विचारूयात कोणाबरोबर पळणार आहे ते, त्याचे अपडेट देखील आपण तुमच्यापर्यंत पोहोचवूयात. पिस्टन मात्र मित्रांनो आज बऱ्याच दिवसानंतर मैदानामध्ये दाखल झाला आहे. पिस्टनची एक आपण थोड्या वेळात बाईट घेऊया मित्रांनो. 2211 सोने आणि 2211 पिस्टन घरचा साज या मैदानात दाखल झाला आहे, बघू शकताय तुम्ही. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक करा. लाईक वाढवा मित्रांनो, बरेच जण तुम्ही लाईव्ह बघताय, अजून बऱ्याच जणांनी लाईक केलेलं नाही, लाईक करा. आणि अजून जर कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. मैदानाची आजची पूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळेल. शाकीरबाईंचा राजा आला आहे मित्रांनो, सम्राट नाही आजच्या मैदानामध्ये, बघू शकताय तुम्ही. सोन्या 2211 दाखल झाला आणि पिस्टन पण दाखल झालाय, बघू शकताय. 2211 आणि ओमकार शेटे यांचा पिस्टन. पिस्टन देखील मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर आज मैदानामध्ये दाखल झाला आहे. कंदूरकरांचा राजा त्या ठिकाणी उपलब्ध म्हणजे आलेला आहे मैदानामध्ये. लखन आलाय, शाकीरभाई यांचा राजा आलाय, चिक्या देखील दाखल झालाय. बघूया आता मित्रांनो, आज लढती तर तुम्हाला टॉपच्याच पाहायला मिळणार, जबरदस्त लढती पाहायला मिळते, कारण या बैलगाडी क्षेत्रातले सर्व नामवंत नंदी तुम्हाला आजच्या या कदमवाडीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसणार आहेत. सुंदर असं आयोजन नियोजन आहे आणि मैदान देखील पाहण्यासाठी अतिशय सुंदर आहे मित्रांनो. फाटी देखील एक नंबर आहे, नामांकित फाटी आहे गुरसाळे. गर्णिकेचा राजा पण येणार आहे मित्रांनो, थोड्या वेळामध्ये दाखल होईल. लाईक वाढवा मित्रांनो, लाईक करून घ्या, पटपट लाईक करा. चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. भरपूर नंदी अजून मैदानामध्ये दाखल होत आहेत.
लोकेशन नक्कीच मित्रांनो टाकूयात. मैदान लोकेशन जर म्हणायला गेलं तर मित्रांनो औंधमधून गुरसाळेला यावं लागेल तुम्हाला. औंधमधून औंध मार्गे गोपूज गुरसाळे औंधपासून एक 15-16 किलोमीटर आहे. Deepak Waghmode good morning. Bakasur अजून आला नाही मित्रांनो. जेवढे काही नंदी आले ते तुम्हाला दाखवले. त्याच्यामध्ये बाब्याडॉन आला आहे, 2211 पिस्टन, 2211 सोन्या दाखल झाला आहे. बरेच टॉपचे नंदी आलेत मित्रांनो. लखन आलाय, कारुंडेकरांचा चिक्या आलाय, शाकीरभाई यांचा राजा आलाय. mathur अजून आला नाही मित्रांनो. mathur आला की तुम्हाला दाखवतो. समोर अर्जुन आहे, बघू शकताय तुम्ही. अर्जुन देखील या महाराष्ट्र केसरी कदमवाडीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानात दाखल झालाय, बघू शकताय. अर्जुन या ठिकाणी दाखल झालाय, बघू शकताय. अर्जुन आलाय मित्रांनो. दहेगावकरांचा पाखरे अजून नाही आला मित्रांनो. पलीकडं कंदूरकरांचा राजा देखील या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये दाखल झालाय, बघू शकताय. कारुंडीकरांचा चिक्या दाखल झालाय. असे बरेचसे टॉपचे नंदी मित्रांनो आजच्या या कदमवाडी महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये दाखल झालेत. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो आज पिस्टन बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आलेला आहे आणि आपण बाहेर देखील थोड्या वेळातच घेणार आहोत ओमकार शेटची. नुकताच मित्रांनो मैदानात दाखल झाला आहे. प्रत्येक बैलगाडी मालकाचा आपल्या बैलावरती मित्रांनो जीव असतो आणि कधी कधी एखाद्या खेळाडूप्रमाणे बैलांचा देखील मित्रांनो फॉर्म नसतोय किंवा थोडंसं आजारपण असते किंवा काय असतो, त्याच्यामध्ये पळ कमी जास्त होतो. लोकेशन मित्रांनो लाईव्हमध्ये नाही देता येणार, चॅनलवरती मी तुम्हाला लोकेशन टाकतो. लोकेशन याच्यामध्ये तर मित्रांनो आता मला घ्यावं लागेल लोकेशन. लोकेशन नक्कीच तुम्हाला मित्रांनो चॅनलवरती पाठवतो. चिक्या दाखल झालाय, बघू शकता मित्रांनो, कारुंडेकरांचा चिक्या.
जाईल का गाडी?
गाडी कोण मी आणतोय पक्या.
चिक्या या कदमवाडी महाराष्ट्र केसरी मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो, बघू शकताय. चिक्याची एंट्री झालेली आहे आणि mathur आणि चिक्या.
तर बघू शकता आपण.
हा आयुष्मान गुरव गुरसाळेमध्येच यायचं आहे तुम्हाला, गुरसाळे गावातच यायचं आहे. गुरसाळे गावात आला की 1-1.5 किलोमीटरवरतीच मैदान आहे, एकदम रोड टच मैदान आहे, कुठंच आजूबाजूला जायचं नाही आहे. गुरसाळेमध्ये आला की गावामध्ये कोणालाही विचारा, गुरसाळेमधून पुढं आलं की लेफ्ट साईडला या. मेन रोडलाच सुट्टीच रोडपासून 10-15 मीटरवरच आहे मित्रांनो, रोडकडूनच सुरुवात आहे. मैदानाचे बॅनर वगैरे तुम्हाला दिसते. गुरसाळे गावात या तुम्ही डायरेक्ट. गावात आल्यानंतर कोणालाही विचारा मैदान कुठं आहे. गावापासून फक्त 1-1.5 किलोमीटरवरती <coughs> मैदान आहे. तुम्हाला लगेच मित्रांनो दिसून जाईल. जे कोणी येणार असतील त्यांनी औंध मार्गे, औंधमधून तुम्ही गुरसाळेला या. गुरसाळे गोपूज लागेल, गोपूज नंतर गुरसाळे आणि गुरसाळेमधून तुम्ही मैदानावरती दाखल होऊ शकताय. गुरसाळे गावात कुणालाही आल्यानंतर विचारा मैदान कुठे, कोणीही सांगेल तुम्हाला. आणि एकदम रोड टच मैदान आहे मित्रांनो, आतमध्ये कुठंच जायचं नाहीये. डांबर एकदम टचच आहे मैदानाला, रोडला एकदम जवळच मैदान आहे. चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो आणि लाईक करा मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, लाईक वाढवा. अतिशय टॉपच्या लढती आज आपल्याला पाहायला मिळतील मित्रांनो. रैना भारत मित्रांनो अजून आला नाही, आला की तुम्हाला दाखवतो. अजून बरेचसे नंदी मित्रांनो मैदानात दाखल व्हायचे. जेवढे काही आता खाल जेवढे लॉटमध्ये कट निघाले आहेत त्याच्यामध्ये ज्या ज्या गाड्या मित्रांनो सुरुवातीच्या गटात असतील ते बैलगाडी मालक लवकर येत असतात आणि बैलगाडी मालकांना आपला गट क्रमांक वगैरे मित्रांनो माहीत असतो, त्याच्यानुसार ते नियोजन करत असतात. लॉट निघाले की मित्रांनो गट क्रमांक वगैरे आधीच बैलगाडी मालकांना माहीत असतात, त्याच्यानुसार बैलगाडी मालकांचं नियोजन देखील चालू असतंय. गट क्रमांक लांब असेल तर ते थोडं त्यांच्या नियोजनानुसार लेटच मैदानात दाखल होणार. mathur पण नाही आला अजून, mathur देखील आला की तुम्हाला नक्कीच दाखवूयात. मैदान मात्र मित्रांनो सुंदर आहे. स्वराज देखील येणार आहे मित्रांनो, स्वराजला एकदम जवळच मैदान आहे. स्वराज देखील आल्यानंतर तुम्हाला लगेच मित्रांनो दाखवतो. सोन्या 2211, पिस्टन 2211 घरचा साज मैदानात दाखल झालाय. कारोणीकरांचा चिक्या आहे समोर बघू शकताय. अर्जुन आहे या बाजूला, अर्जुन आहे, चिक्या आहे. सोन्या 2211, पिस्टन 2211 आहे. पलीकडं कंदूरकरांचा राजा त्या ठिकाणी आलेला आहे. राजाने अर्जुन घरचा साज पाळणार आहे मित्रांनो. या बाजूला समोर बघू शकताय लखन आहे आणि शाकीरभाई यांचा राजा आहे. आज सम्राट नाही आणला, फक्त राजालाच घेऊन आलेत आणि चिमण्या येणार आहे. असे काही टॉपचे नंदी आलेत मित्रांनो मैदानामध्ये.
bakasur येतोय मित्रांनो, थोड्या वेळामध्येच मैदानात दाखल होईल. मैदानामध्ये दाखल झाला की तुम्हाला लगेच अपडेट देऊयात मित्रांनो. ते देखील आपण लाईक करून घ्या मित्रांनो, लाईक वाढवा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल, अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. मैदानाची पूर्ण अपडेट तुम्हाला आज आपल्या चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. चिक्केच्या पाठीवरती काय मित्रांनो नावच लिहिलेलं आहे चिक्केचं. भरपूर गाडी आता यायला सुरुवात झाली. थोड्या वेळातच तुम्हाला मैदान देखील चालू होताना दिसेल. साधारण 9चं टायमिंग मित्रांनो दिलेलं आहे मैदानाचं. त्यावेळेस तुम्हाला सुंदर बसची गाडी मित्रांनो आलेली आहे. त्याच्यामध्ये कोण आले ते देखील आपण पाहूयात. सुंदरची गाडी दाखल झाली मित्रांनो मैदानामध्ये, समोर बघू शकताय. बैल खाली उतरला की बघूया आपण कोण आलंय. सुंदर आहे का वजीर आहे ते. निसर्ग गार्डन कात्र सुभाष ताते मंगडे यांची सुंदरची गाडी मित्रांनो मैदानात दाखल झाली. बघा समोरच गाडी आली, बघू शकताय. त्याच्यामध्ये कोण आलंय ते तुम्हाला मित्रांनो गाडीमधून उतरला बैल की दाखवतो. जवळपास मित्रांनो आज कोणताही नंदी चुकणार नाही, सगळे टॉपचे नंदी पळताना दिसतील. कारण मैदानी त्या पद्धतीचं महाराष्ट्र केसरीचं मैदान आहे आणि सुंदर अशा पद्धतीचं पळण्यासाठी मैदान आहे. त्याच्यामुळं सगळेच नंदी आज आपल्याला पळताना दिसतील मित्रांनो जवळपास. बघू शकताय तुम्ही. पब्लिक मित्रांनो गोळा व्हायला लागलं की मैदानामध्ये नेटवर्कचा प्रॉब्लेम येत असतो. नेटवर्क जाम व्हायला सुरुवात होते, मग मैदानामध्ये इंटरनेट कसल्याच पद्धतीचं मित्रांनो चालत नाही. एखादा फोटो जरी अपलोड करायचं म्हणलं तरी मैदानापासून बाहेर 2-3 किलोमीटरवरती बाजूला जावं लागतं मैदानापासून बाहेर. त्यावेळेसच व्हिडिओ किंवा फोटो वगैरे अपलोड होतात. जसं जसं पब्लिक मैदानामध्ये यायला सुरुवात होईल तसं तसं मित्रांनो नेटवर्क जाम होणार आणि बंद होणार. सुंदरची गाडी समोर आली मित्रांनो. बलमा काय मित्रांनो आला नाहीये. सुंदरची गाडी दाखल झाली. शाकीरभाई यांचा राजा आलाय मित्रांनो, सम्राट नाहीये. लखन आला आहे, कारुंडीकरांचा चिक्या दाखल झाला आहे, अर्जुन दाखल झाला आहे, उर्मिलाताईंचा आणि कंदूरकरांचा राजा दाखल झालेला आहे. 22 अक्षर पिस्टन आणि 22 अकरा सोन्याघरचा साज दाखल झाला आहे. आणि समोर जर तुम्ही बघायला गेलात तर सप्तहिंद केसरी आपला सुभाष ताते मांगडे यांचा सुंदर देखील दाखल झाला आहे, बघू शकताय तुम्ही.
सुंदर मित्रांनो, सप्त हिंदकेसरी सुंदर या कदमवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये दाखल झाले. नामांकित मैदानामध्ये सुंदर मित्रांनो पळत असतो, आपल्याला माहिती आहे. बघू शकताय समोर तुम्ही, सुंदर पण या मैदानामध्ये दाखल झाला आहे. कॉकटेल नाही आला अजून मित्रांनो. कॉकटेल आला की कॉकटेलची देखील अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवूयात. अजून जेवढे काही नंदी मित्रांनो मैदानात दाखल होतील त्या सगळ्या नंदींचे अपडेट आपण तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवूयात मित्रांनो. चॅनलवरती अजून जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक देखील करा. नाश्ता नाही केलेला अजून, बादल नाही आलेला अजून. bakasur पण येतोय मित्रांनो. थायलंडवरून पाहत आहेत राजू महाबले, धन्यवाद. bakasur अजून मैदानात दाखल झालेला नाही आहे. सोने 2211 आणि पिस्टन 2211 दाखल झालेत. तात्यांचा सुंदर दाखल झाला आहे, सप्त हिंदकेसरी सुंदर. असे बरेचसे टॉपचे नंदी दाखल झालेत मित्रांनो. अजून भरपूर नंदी मैदानामध्ये दाखल होणार आहेत. ते देखील थोड्या वेळात मैदानामध्ये येतील. ते आले की तुमच्यापर्यंत ते देखील आपण अपडेट नक्कीच पोहोचवूयात. आज सुंदर अशा पद्धतीचं मित्रांनो आपल्याला खेळ पाहायला मिळेल, कारण जवळपास सगळे टॉपचे नंदी या मैदानामध्ये आज मित्रांनो आलेले आहेत. आणि थोडं थोडं मित्रांनो नेटवर्कचा इश्यू येतोय. तुम्हाला पुढील अपडेट आपल्या चॅनलवरती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. बाजी अजून आला नाही मित्रांनो, आला की तुम्हाला दाखवतो नक्कीच. जेवढे काही नंदी दाखल होतील ते तुमच्यापर्यंत नक्कीच अपडेट पोहोचवूयात. लाईव्ह वगैरे मित्रांनो बंद पडलं तर चॅनलवरती अपडेट नक्कीच पोहोचवूया तुमच्यापर्यंत. तर चॅनलवरती कनेक्ट राहा, सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतात. सुंदर बॉस आलाय, आत्ताच समोर दाखवलं तुम्हाला. सुंदर नुकताच मैदानात दाखल झालाय.